नमस्कार. आज ग्रंथयात्रेच्या पन्नासाव्या भागात आपण अठराव्या शतकातील महाराष्ट्रात, विशेषतः पुण्यात जाणार आहोत. मराठी माणसाला इतिहासाचं आकर्षण असतं. मराठेशाहीचा दैदिप्यमान इतिहास आणि मराठी भाषेत निर्माण झालेली दीर्घ साहित्य परंपरा यामुळे ही आवड निर्माण झाली असावी. या दोन्हींचा सुंदर मेळ म्हणजे ऐतिहासिक कादंबरी. हरिनारायण आपट्यांपासून सुरू झालेली ऐतिहासिक कादंबरीची परंपरा आज तागायत चालूच आहे. मराठेशाहीच्या इतिहासातील एका अत्यंत महत्त्वपूर्ण काळावर आणि एका महान नायकावर आधारित एक कादंबरी आज आपण पाहणार आहोत. श्रीमंत माधवराव पेशवे यांच्या जीवनावर आधारित रणजितदेसाई यांनी लिहिलेली आणि अत्यंत लोकप्रिय झालेली ही कादंबरी आहे स्वामी. रणजितदेसाई यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कोवाड या गावी एकोणीसशे अठ्ठावीस साली झाला. ग्रामीण जीवन, ऐतिहासिक व्यक्ती आणि निसर्ग हे मुख्यतः त्यांच्या लेखनाचे विषय होते. रूपमहाल, कणव, कातळ, गंधाली, मधुमती असे त्यांचे अनेक कथासंग्रह प्रसिद्ध झाले. बारी, माझा गाव या प्रारंभीच्या कादंबऱ्यांनंतर एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांनी स्वामी ही कादंबरी लिहिली. त्यानंतरच्या श्रीमान योगी ही शिवाजी महाराजांच्या जीवनावर लिहिलेली कादंबरी आणि राधेय ही महारथी कर्णावर लिहिलेली या कादंबऱ्या देखील गाजल्या. याशिवाय देसाईंनी पावनखिंड, राजा रविवर्मा या कादंबऱ्या आणि गरुड झेप, रामशास्त्री, स्वरसम्राट तानसेन, हे बंध रेशमाचे, कांचनमृग यासारखी लोकप्रिय नाटकं देखील लिहिली. ग्रंथयात्रेच्या बाराव्या भागात भाऊसाहेबांची बखर या ग्रंथात आपण पानिपताच्या संग्रामाविषयी वाचलं आहे. त्या युद्धात मराठ्यांचा दारुण पराभव झाला. जीविताची, मालमत्तेची आणि सन्मानाची प्रचंड हानी झाली. त्या पार्श्वभूमीवर अवघ्या सोळा वर्षांचे माधवराव पेशवे पदावर नियुक्त झाले आणि आपल्या केवळ अकरा वर्षांच्या तेजस्वी कारकिर्दीत त्यांनी मराठ्यांचे राज्य पुन्हा ताकदीने उभे केले. युद्धात हरलेला मुलूख पुन्हा मिळवला. निजाम, हैदर आणि उत्तरेकडील मुघल या शत्रूंचा पराभव केला. घरभेदीपणा करणारे सख्खे काका आणि सरदार यांच्यावर वचक बसवला. राज्यातील न्यायव्यवस्था, कारभार यांची घडी बसवली. तोफा, दारुगोळे, नाणी यांचे स्वदेशी कारखाने उभे केले आणि कर्तव्यदक्षतेने प्रजेची काळजी वाहिली. या पराक्रमी, चारित्र्यवान परंतु अल्पायुषी पेशव्यांच्या जीवनाची कहाणी हे स्वामी कादंबरीचे कथानक आहे.
अत्यंत परिणामकारक वातावरण निर्मिती, प्रभावी व्यक्तिचित्रण आणि सखोल संशोधनावर आधारित आणि कल्पनेने फुलवलेले घटनाप्रसंग यातून देसाई पेशवेकालीन काळ उभा करतात. एका तेजस्वी आणि सद्गुणी शासनकर्त्याचे कर्तृत्व आणि त्याचा करुण अंत यामुळे ही कादंबरी वाचकांच्या मनाला चटका लावून जाते. कादंबरीची सुरुवातच शनिवारवाड्याच्या प्रवेशद्वारापासून होते. दोन प्रहरची वेळ टळली होती. सूर्य झरझर पश्चिम क्षितिजाकडे झुकत होता. शनिवारवाड्याच्या दिल्ली दरवाजावरील नगारखान्यावर भगवा झेंडा मोठ्या डौलाने फडफडत होता. दोन्ही बाजूंच्या चिरेबंद बुरुजांच्या रखवालीत उभा असलेला खिळेबंद बुलंद दिल्ली दरवाजा सताड उघडा होता. शनिवारवाड्याच्या त्या उत्तराभिमुख प्रवेशद्वारावर छबिन्याचे शिपाई शिस्तीत उभे होते. या दिल्ली दरवाजातून देसाई आपल्याला आत नेतात आणि आपल्याला पेशवेकालीन महाराष्ट्रात नेऊन सोडतात. शनिवारवाड्याचे तपशीलवार वर्णन, दरबाराचे, सदरेतील कामकाजांचे, रीतिरिवाजांचे वर्णन, युद्धांचे वर्णन यातून देसाई तो काळ वाचकांपुढे उभा करतात. माधवरावांच्या कर्तबगारीबरोबरच देसाई त्यांच्या वैयक्तिक जीवनातील घटनाप्रसंग देखील फुलवत जातात. विशेषतः माधवराव आणि रमाबाई यांच्यातील हळुवार भावनिक नाते अनेक छोट्या छोट्या प्रसंगातून रंगत जाते. रमाबाईंना आपल्यासोबत विडा खाण्याचा आग्रह करणारे माधवराव, ऐन रंगात आलेलं कलावंतिणीचं गाणं सोडून निघून जाणारे आणि तो आनंद रमाबाईंच्या चेहऱ्यात शोधणारे माधवराव, अंगरख्यावरील कुंकवाचा डाग अभिमानाने बाळगणारे माधवराव एक माणूस म्हणून उलगडत जातात. त्यांच्या रणांगणातील पराक्रमाबरोबरच त्यांचे प्रेमळ आणि शुद्ध अंतःकरण वाचकांच्या मनाचा ठाव घेते आणि माधवरावांवर मनापासून प्रेम करणाऱ्या, त्यांच्या काळजीने कासावीस होणाऱ्या, प्रसंगी त्यांना योग्य सल्ला देणाऱ्या आणि माधवरावांच्या आजारपणात त्यांचे मनोधैर्य वाढवणाऱ्या रमाबाई कादंबरीतील प्रमुख व्यक्तिरेखा म्हणून झळकतात. कादंबरीच्या सुरुवातीलाच विड्याचा प्रसंग येतो. थेऊरमध्ये असताना माधवराव रमाबाईंना आपल्याबरोबर विडा खाण्याचा आग्रह करतात. पाहता पाहता रमाबाईंचे नाजूक ओठ रंगले. माधवराव म्हणाले, अरे वा, विडा रंगला तर. मग विडा रंगतोच, आपलाही रंगला आहे. विडा उगीच रंगत नाही, डोळे मिचकावीत माधवराव म्हणाले. म्हणजे? मी नाही समजले. तुम्हाला माहीत नाही? अहं. विडा रंगणे हा संकेत आहे. पतीपत्नींच्या उभयतांवरील प्रेमाखेरीज विडा रंगत नाही असं म्हणतात. काहीतरीच तुमचं. का पटत नाही? बोला ना. क्षणभर रमाबाईंनी माधवरावांना न्याहाळले आणि त्या म्हणाल्या, ते समजायला का विडा रंगावा लागतो? माधवरावांनी त्या वाक्याबरोबर चमकून वर पाहिले. रमाबाई कावऱ्या बावऱ्या झाल्या. माधवरावांची नजर चुकवीत गडबडीने त्यांनी चटकन तबक उचलले आणि त्या वळल्या.
या प्रसंगाने रमाबाई आणि माधवरावांचे एकमेकांवरील प्रेम तर व्यक्त होतेच, पण रमाबाई चतुर आहेत, समंजस आहेत याची देखील माधवरावांना साक्ष पटते. त्यांचे हे प्रेम माधवरावांच्या तेजस्वी कारकिर्दीत शक्तीचा स्रोत बनून राहते. या आनंददायी नात्याबरोबरच देसाई माधवरावांच्या आयुष्यातील आणखी एक निकटचे परंतु कडवट नाते प्रभावीपणे साकार करतात. माधवरावांचे काका आणि अटकेपार मराठ्यांचा झेंडा नेणारे पराक्रमी सरदार राघोबादादा आणि माधवराव यांच्यातील नाते माधवरावांना आयुष्यभर मनस्ताप देणारे आणि त्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण करणारे ठरते. निजाम जेव्हा राज्यावर चाल करून येतो तेव्हा मराठे त्याचा पराभव करतात, पण त्याला पूर्ण नामशेष करण्यापूर्वीच राघोबादादा त्याच्याशी तह करतात. पुढे माधवरावांना कर्नाटकाच्या मोहिमेवर एकटे सोडून ते पुण्याला परतून येतात. गंगोबा तात्या आणि सखाराम बापू यांचा सल्ला ऐकून राघोबादादा वडगावला निघून जातात आणि निजामाशी सलूख करून माधवरावांच्या सैन्यावर हल्ला करतात. तळेगावला माधवराव काकांच्या समोर बिनशर्त शरणागती पत्करतात. मराठ्यांनी पराक्रमाने जिंकलेला मुलूख राघोबा निजामाला देऊन टाकतात. माधवरावांनी जोडलेले सरदार त्यांच्यापासून दुरावले जातात. सातारच्या राजाराम छत्रपतींना काढून जानोजी भोसल्यांना छत्रपती करण्याचा कट रचला जातो. परंतु काहीच दिवसात निजाम उलटतो आणि राज्यावर सगळीकडून संकटे येऊ लागतात. राघोबांच्या व्यवहारशून्य कारभाराचे परिणाम दिसू लागतात. निजाम पुण्यावर स्वारी करण्याची चिन्हे दिसू लागतात. सुन्न होऊन राघोबा माधवरावांचा सल्ला विचारतात आणि एखाद्या कसलेल्या मुत्सद्याप्रमाणे माधवराव भराभर निर्णय घेतात. राक्षस भुवनाच्या लढाईत राघोबांचा पराभव होतो आणि निजामाचे सैन्य त्यांच्या हत्तीला घेऊन आपल्या गोटाकडे नेऊ लागते. तेव्हा आपल्या सैन्याच्या तुकडीला बरोबर घेऊन माधवराव निकराचा हल्ला करतात आणि राघोबांना सोडवून आणतात. त्या लढाईचं रोमहर्षक वर्णन प्रत्यक्ष कादंबरीतूनच वाचूया. मोगल फौजेने निकराची चढाई केली होती. दादा ज्या हत्तीवर अंबारीत होते त्या हत्तीभोवती मोगल फौजेने कडे केले. आजूबाजूला श्रीमंतांची फौज कुठेच नजरेत येत नव्हती. हत्ती वळवून शत्रुगोटाकडे नेला जात होता तरी दादासाहेबांचा आवेश कमी झाला नव्हता. पण फौजेत उडालेल्या हाहाकाराने पानपताचे रंग दिसत होते आणि हे सारे पाहत असलेले माधवराव क्षणभर जागच्या जागी घोडा थांबून बघत राहिले. पण दुसऱ्या क्षणी पाठीमागच्या सैन्याकडे वळून ते आवेशाने ओरडले, बोला हर हर महादेव.
हजार दीड हजार स्वारांची मांड एकदम उठली. नव्या दमाची आलेली कुमक जीवाची पर्वा न बाळगता मोगलांवर तुटून पडली. हटणाऱ्या फौजेला माधवराव ओरडून उत्तेजन देत होते. काळ्या ढगातून सूर्याची किरणे फाकली होती. माधवरावांचा चेहरा घामाने डवरला होता. ओरडून ओरडून त्यांच्या घशाला कोरड पडली होती, पण तरीही ते देहभान विसरून त्वेषाने ओरडत होते. तोच त्या गर्दीतून वाट काढीत मल्हारराव जवळ आले. त्यांच्या पाठीशी मल्हाररावांची मार खाल्लेली शिबंदी होती. माधवरावांनी प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहिले. मल्हारराव म्हणाले, बाळा मागे फिर, आज आपल्याला जय नाही. आणि काका, आशा करण्यासारखे काही असते तर माघारी आलो असतो का? माधवराव चकित होऊन ते ऐकत होते. भानावर येऊन म्हणाले, मल्हारबा, पानपतावर आपण भाऊसाहेबांना असेच रणांगणी टाकून आल्याचे आम्ही आजवर ऐकत होतो. आमचा त्यावर विश्वास नव्हता. आज आम्हाला त्यावर विश्वास ठेवण्यावाचून गत्यंतर नाही. आपण छावणी गाठा. आणि तुम्ही? विठ्ठल सुंदरांच्या तावडीत काका सापडले असता आम्ही माघारी आलो तर आम्हाला नरकात देखील जागा मिळणार नाही. आलो तर काकांच्या सह येऊ, नाहीतर हीच आपली शेवटची भेट समजा. माधवरावांचे ते शब्द होळकरांना झोंबले. कसेबसे ते म्हणाले, नाही श्रीमंत, मला आपल्या विजयाची काळजी होती. आमचं केव्हाच सरलं आहे. जगलो सारखं मेलो सारखं. आपल्या मनातली अढी काढा. जगलो वाचलो तर आपली भेट आहेच. चलावं, आज तुमच्या मल्हारबाचं इमान पाहावं. म्हणत मल्हारबांनी आपला घोडा गरकन वळवला. पाठीमागे सरकत असलेल्या सैनिकांना त्यांच्या आवेशाने धीर आला. होळकरांच्या पाठोपाठ मागे सरकणारी फौज पुढे घुसू लागली. साऱ्या वातावरणात हर हर महादेव आवाज भरून राहिला. मल्हाररावांची तळपती तलवार दादांच्या भोवती पडलेल्या कड्यावर सपासप चालत होती. कडे फोडून होळकर आत घुसले. पाठीमागून पाण्याचा प्रचंड लोंढा एकदम यावा तशी फौज आत शिरली. बघता बघता हत्तीभोवती पडलेल्या मोगलांचा धुव्वा उडाला आणि दादासाहेबांचा हत्ती परत वळला. या विजयानंतर कारभाराची सूत्र परत माधवरावांच्या हाती येतात. त्यानंतर एका पाठोपाठ एक मोहिमा करून आणि निजामाशी मैत्री करून माधवराव राज्याच्या सीमा बळकट करतात. निजामाने उद्ध्वस्त केलेले पुणे पुन्हा वसवतात. रयतेला न्याय मिळवून देतात. राघोबादादांची कटकारस्थाने चालू राहतात आणि नाईलाजाने माधवरावांना त्यांना नजरकैदेत ठेवावे लागते. या सर्वांचा शीण येऊन माधवरावांच्या प्रकृतीवर परिणाम होतो. त्यांना राजयक्षमासारखा रोग जडतो. आपले दिवस आता संपत आले ही जाणीव त्यांना होते आणि ते मोठ्या धीराने शेवटची निर्वानिरव करतात.
आतापर्यंत त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसणारे शौर्य, धोरणीपणा, मुत्सद्देगिरी यांच्या जागी आता त्यांचा दूरदर्शीपणा, संयम आणि अविचलित मनाने मृत्यूला सामोरे जाण्याचे धैर्य दिसून येते. माधवरावांच्या प्रमाणेच त्यांच्या आजारपणामुळे रमाबाईंच्या मनात होणारी घालमेल, त्यांची काळजी आणि असहाय्यता आणि त्याचबरोबर आलेले पोक्तपण देसाई कुशलतेने रंगवतात. माधवरावांचा मृत्यू होतो आणि रमाबाईंचा सती जाण्याचा निर्धार आणि सतीचा प्रसंग यांचे वर्णन करून कादंबरी संपते. सती प्रसंगाचं उदात्तीकरण, सरंजामशाहीचा पुरस्कार आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीपेक्षा कौटुंबिक कलहांवर भर दिल्याने या कादंबरीवर बरीच टीका देखील झाली. या कादंबरीच्या गुणावगुणांविषयी आज आपल्याशी बोलताहेत प्राध्यापिका वैजयंतीपेशवे.
स्वामी या कादंबरीने रणजित देसाईंना इतकी लोकप्रियता मिळवून दिली की देसाई स्वामीकार झाले. स्वामीने एक इतिहास घडवला. वि स खांडेकरांना थोरल्या माधवराव पेशव्यांच्या जीवनावर अजिंक्य नावाची कादंबरी लिहायची होती, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते शक्य झाले नाही आणि म्हणून त्यांनी अजिंक्य या कादंबरीसाठी गोळा केलेली सगळी साधनसामुग्री रणजित देसाईंकडे सुपूर्त केली. त्यानंतर जवळपास दोन वर्षाचा प्रदीर्घ अभ्यास करून देसाईंनी या कादंबरीचे लेखन केलेले आहे. इतिहासकार ग्रँट डफ म्हणतो, माधवरावांचा मृत्यू हा पानिपतावरील मराठ्यांच्या पराभवापेक्षाही अधिक जबर असा मराठी साम्राज्यावरील आघात होय. या एकाच वाक्यावरून माधवरावांच्या कर्तृत्वाचा अंदाज लागतो. स्वामी ही ऐतिहासिक कादंबरी आहे. इतिहासाच्या आधारे सुंदर कलाकृती निर्माण करताना नुसता व्यासंगच पुरेसा नाही, तर लेखकाला स्थलकालाशी तादात्म्य पावणे गरजेचे आहे. त्यातील घटना व प्रसंग विशिष्ट काळात घडलेले आहे या संभाव्यतेची मर्यादा त्याला पाळावी लागते. सत्याला पोषक ठरेल एवढाच कल्पनाशक्तीचा विहार त्याला करावा लागतो. ऐतिहासिक सत्याशी बेमालूमपणे एकरूप होऊ शकणाऱ्या कल्पिताचा वापर करण्याचे भान त्याला सतत ठेवावे लागते. या सर्व कसोट्यांवर स्वामी ही कादंबरी खरी उतरली आहे. इतिहासाशी इमान राखणारी पण स्वतंत्र अशी ही एक भावकादंबरी आहे. स्वामीचे कथानक एकूण अकरा वर्षाचे आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी पेशवाईचे वस्त्र धारण करणारे माधवराव तर त्यांच्या मृत्यूपर्यंतच्या सगळ्या घटनांचे चित्रण या कादंबरीत आलेले आहे. थोडक्यात माधवराव पेशव्यांच्या जीवनाची ही चरित्रगंगाच आहे. कादंबरीचे तीन भाग आहेत. पहिल्या भागात राजकारण आणि लढाया यांचा उल्लेख आहे. तर तिसऱ्या भागात देसाईंनी रमा माधवाच्या जीवनाचे अतिशय सुंदर सात्विक साज चढवलेले वर्णन केलेले आहे. रमा माधवाच्या भावकथेचा शोध यात घेतलेला आहे. माधवरावांच्या जीवनात नियतीने साधलेला दैवदुर्विलास लेखकाने अतिशय कल्पकतेने रेखाटलेला आहे. देशहितासाठी देहाची कुरवंडी करणारे माधवराव हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे तेजाचे प्रतीक आहे. स्वामी वाचकांना एका ऐश्वर्यसंपन्न, वैभवशाली, भव्य दिव्य वातावरणात घेऊन जाते. त्या वातावरणाने वाचक भारावून जातो. हेही कदाचित या कादंबरीच्या यशाचे एक कारण असेल. लेखकाने आधुनिक भाषेचा वापर केला असला तरी ती भावपूर्ण व चित्रदर्शी आहे. कथन आणि संवाद याची सुंदर गुंफण लेखकाने साधलेली आहे. कादंबरीतील पात्रांचे व्यक्तिचित्रण करताना लेखकाच्या लेखणीने कुंचल्याचे काम केले आहे. कुटील राघोबादादा, दुष्ट आनंदीबाई, न्यायनिष्ठुर रामशास्त्री, घरबेदी सखाराम बापू, पोरसवदा नारायणराव या सर्व व्यक्ति व्यक्तिरेखा परिणामकारक उतरल्या आहेत. रमाबाई व माधवराव या दोन सुसंस्कृत मनाचे हळुवार चित्रण करताना जे काही नाजूक कलाकुसर लेखकाने केली आहे त्याने वाचक थक्क होतो. ऐतिहासिक व्यक्ती आणि प्रसंग याचे कलात्मक वर्णन करण्यात लेखक यशस्वी ठरले आहेत. कादंबरीची सुरुवात माधवरावांच्या दरबाराने होते तर शेवट माधवरावांचा मृत्यू आणि रमाबाईच्या सती जाण्याच्या प्रसंगाने होतो. करुण रस हा या कादंबरीचा प्रधान रस आहे, पण यातील कारुण्य दुबळे करणारे नाही, चिरंतन मूल्यावरचा विश्वास वाढवणारे आहे. यातील कारुण्याने चित्तवृत्ती हेलावतात, पण मन मात्र उदात्त होते. राज्याची स्वप्ने साकार झाली, पण स्व संसाराची स्वप्न तशीच राहून गेली. या माधवरावांच्या वेदनामय उद्गाराने इतिहासातील मोठ्या व्यक्ती देखील आपल्यासारख्याच हाडामासाच्या असतात असे चित्रण करण्यात लेखक यशस्वी झालेले आहे. पाहता पाहता ज्वाला धडाडू लागल्या, काही दिसेनासे झाले. क्षणभर दर्शन झाले ते ज्वालांच्या सोबतीने फडफडणाऱ्या रेशमी श्वेत पदराचे. इथे कादंबरी संपते, पण खऱ्या अर्थाने ती संपत नाही. वाचक रसिकांच्या मनात या प्रसंगाने विचारांची असंख्य वलये निर्माण होतात. रमा माधवाचा मृत्यू शोकांतिका न ठरता एका उदात्त पातळीवर जातो, हेच लेखकाचे यश आहे. स्वामीला रसिकांनी डोक्यावर घेतले. अनेक पुरस्कारांची ती मानकरी ठरली, पण त्यावर भरपूर टीकाही झाली. पण शेवटी कादंबरी म्हणून रसग्रहण करताना ही कादंबरी ऐतिहासिक जरी असली तरी ती प्रथम एक कलाकृती आहे याचे भान ठेवणे गरजेचे आहे असे मला वाटते.
थोरलेमाधवरावपेशवे यांचे जीवन, कर्तृत्व आणि त्यांचे करुण गंभीर वैयक्तिक जीवन यांचे अतिशय प्रभावी चित्रण करणारी आणि वाचकांच्या हृदयात कायमचे स्थान पटकावलेली स्वामी ही कादंबरी अवश्य वाचा. ग्रंथयात्रेचे पन्नास भाग आज पूर्ण झाले आहेत. अकराशे सालात निर्माण झालेल्या संत वाङ्मयापासून सुरुवात करून आपण एकोणीसशे बासष्ट सालापर्यंतचा मराठी साहित्याचा आढावा या पन्नास पुस्तकातून घेतला आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा जो भरभरून प्रतिसाद मिळाला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. या पन्नास भागात एकूण बत्तीस तज्ज्ञांनी आपल्या वक्तव्याने मोलाची भर घातली, त्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून आभार. आता आपण या मालिकेत दोन आठवड्यांचे मध्यांतर घेणार आहोत. भेटूया तेरा नोव्हेंबरला एका नवीन पुस्तकाविषयी बोलायला. तोपर्यंत वाचत रहा.